मासिआ स्ट्रीव्ह प्रोजेक्टच्या माध्यमातून उद्योजक तरुणांसाठी कार्यशाळा घेण्यात आली होती. इंटर्नशिप योजनेसंदर्भात घेण्यात आलेल्या महत्त्वाच्या कार्यशाळेत कौशल्य विकाससह आदी विषय यावेळी मांडण्यात आले होते.
स्ट्रीव्ह प्रोजेक्टच्या माध्यमातून नॅशनल सिल्क डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन दिल्लीच्या वतीने वरिष्ठ अधिकारी यांनी तरुणांना याविषयी विस्तृत माहिती दिली. यासाठी Harshit Rana, senior analyst N S D दिल्लीसह अश्विनी तोगरे, दिनेश निकम, D V Wankhede, B Bagal, मसिआचे अध्यक्ष अनिल पाटील आणि मासिआ स्ट्रीव्ह प्रोजेक्टचे समन्वयक अर्जुन गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यशाळेत एन ए पी एस योजनेबाबत महत्त्वाची माहिती आणि अत्यंत उपयुक्त माहिती मिळाल्याचे देखील मत उपस्थितांनी मांडले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कमलाकर पाटील यांनी केले तर सर्व उपस्थितांचे राजेंद्र चौधरी यांनी आभार मानले. Chandrakant Chabukswar, A I N news, Waluj.